नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि Satara Loksabha निवडणुकीसंदर्भातचं आत्तापर्यंतच्या अपडेट्स आपण पाहणार आहोत. खरं तर लोकसभा निवडणूक ही मार्च महिन्यात ज्या घोषित होईल, एप्रिल महिन्यात प्रत्यक्ष निवडणुका लागतील. सध्या सातारा जिल्ह्यातलं काय वातावरण आहे, कुणाला उमेदवारी मिळू शकते आणि आत्तापर्यंतच्या काय मिटिंगा सुरू आहेत, काय त्यातून फलनिष्पत्ती होऊ शकते याकडे आपण पाहणार आहोत. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये सध्या महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन जे प्रमुख दावेदार आहेत, प्रमुख गट आहेत, यामध्ये कोणाला उमेदवारी मिळू शकते याकडं सर्वांच्या नजरा आहेत. खरं तर पहिल्यांदा विचार करूया महाविकास आघाडीचा. सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील हे सध्या खासदार आहेत आणि शरद पवार यांनी नुकतीच बैठक बोलवली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि या सातारची जागा आहे ती महाविकास आघाडीची ही राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवार गटाला द्यायचं निश्चित झालेलं आहे. यामुळे शरद पवार गटाचे उमेदवार कोण असतील या संदर्भात शरद पवार यांनी चाचपणी केली. खरं तर तीन दिवसापूर्वी ही बैठक झाली मुंबईमध्ये आणि यामध्ये सातारामधून खासदार श्रीनिवास पाटील, याचबरोबर सारंग पाटील, सुनील माने आणि विक्रमसिंह पाटणकर यांना उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली. खरं तर या महाविकास आघाडीमध्ये कुणाला उमेदवारी मिळू शकते आणि शरद पवार यांनी आणखी एक गो महत्त्व सांगितलं की येत्या चार ते पाच दिवसामध्ये ही उमेदवारी, सातारची उमेदवारी ही घोषित केली जाईल. खरं तर खासदार श्रीनिवास पाटील यांचं काम अत्यंत म्हणजे मोठं काम त्यांनी साडेचार वर्षात उभं केलं. यामुळं ही निवडणूक महाविकास आघाडीला सहज सोपी आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी दुफळी निर्माण झाली असली तरी महाविकास आघाडी एकसंघपणे जर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार यांचा गट, काँग्रेस आणि शिवसेना एकसंघपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. खासदार श्रीनिवास पाटील किंवा सारंग पाटील या दोघांपैकी एक उमेदवार असेल एवढं मात्र नक्की. कारण महाविकास आघाडीचा उमेदवार कोण समोरचा असेल यावर सुद्धा ही उमेदवारी निश्चित होईल. मात्र सध्याच्या परिस्थितीला सारंग पाटील यांचं नाव हे या उमेदवारीसाठी निश्चित मानलं जाते. येत्या तीन ते चार दिवसामध्ये स्वतः शरद पवार या नावाची घोषणा करतील आणि कारण सारंग पाटील यांचं नेटवर्क हे सातारा जिल्ह्यामध्ये अगदी सहापैकी सहा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांनी विविध विकास कामं जी आहेत खासदार साहेबांची, ही जी विकास कामं आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवण्याचं काम आणि स्वच्छ प्रतिमा आणि सुसंस्कृत आणि उच्च उच्च वि विद्याभूषित असे एक नेतृत्व आहे असं साधारणतः हा होरा होतो आहे. यामुळं शरद पवार हे सारंग पाटील यांच्या या उमेदवारीसाठी हिरवा कंदील देतील आणि महाविकास आघाडीने सुद्धा या नावासाठी शिक्कामोर्तब होईल असे एकंदरीत दिसत आहे. पुढचं आपण पाहूया महाविकास आघाडीमध्ये. खरं तर महाविकास आघाडीमध्ये भाजप आहे, शिंदे गट आहे आणि अजित पवार गट आहे. या तिन्ही गटांनी अगदी मागणी लावून धरलेली आहे. आता खरं तर शिंदे गटा शिंदे गटाकडून म्हणजेच शिवसेनेकडून पुरुषोत्तम जाधव हे स्वतः इच्छुक आहेत आणि नुकताच खंडाळा इथं झालेल्या कार्यक्रमामध्ये स्वतः पुरुषोत्तम जाधवांचे कार्यकर्ते भेटले मुख्यमंत्र्यांना. याचबरोबर स्वतः पुरुषोत्तम जाधवांनी इच्छा व्यक्त केली आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या मुख्य पुरुषोत्तम जाधव यांच्या नावाला होकार दिला आणि महायुतीमध्ये जर जागा आली तर पुरुषोत्तम जाधव यांचं नाव हे आघाडीवर राहील. दुसरा महाविकास महायुतीमध्ये दुसरा घटक पक्ष म्हणजे अजित पवार गट. अजित पवार यांनी वारंवार सांगितलेलं आहे की सातारची जागा जी आहे ती आम्ही सोडणार नाही. म्हणजे सातारा जागेवर कोण कोण उमेदवार असू शकेल अजित पवार यांचा, तर नितीन काका पाटील यांचं गाव नाव हे पहिल्या क्रमाने घेतलं जाते. कारण नितीन पाटील हे खासदार माजी खासदार लक्ष्मणतात्या पाटील यांचे चिरंजीव आहेत, याचबरोबर आमदार मकरंद पाटील यांचे बंधू आहेत. मात्र नितीन पाटील यांच्या उमेदवारीला सुद्धा धोका मोठा होऊ शकतो. ते म्हणजे का, तर राष्ट्रवादीमधून झालेले दोन गट, याचबरोबर सध्या एकाच घरात असलेली तीन पदं म्हणजेच आमदार जे मकरंद पाटील आहेत ते, याचबरोबर स्वतः नितीन काका जे आहेत ते स्वतः सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. आणि आता जर लोकसभा घेतली तर लोकांच्यात वेगळा मेसेज जाऊ शकतो, एकंदरीत असं आहे. कारण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एकाच घरात आमदारकी आणि खासदारकी म्हणजेच विधानसभा आणि लोकसभा ज्यावेळी निवडणुका होतात त्यावेळी आत्तापर्यंतच्या सातारा जिल्ह्याच्या इतिहासात असं आत्तापर्यंत घडलेलं आहे की लोकांनी एका उमेदवाराला नाकारलेलं आहे. आत्ता म्हणजे अगदी प्रतापराव भोसले आणि मदन भोसले ज्यावेळी उभे होते विधानसभेला आणि प्रतापराव भोसले ज्यावेळी खासदार होते त्यावेळी मदन भोसले यांचा पराभव केला होता लोकांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले ज्यावेळी विधानसभेला उभे होते त्यावेळी लोकसभेला खा खासदार अभयसिंहराजे भोसले उभे होते, त्यावेळी मात्र शिवेंद्रसिंहराजे यांचा पराभव केला होता सातारच्या जनतेनं. म्हणजे आत्तापर्यंत सातारा जनतेचा इतिहास असा आहे, एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी द्यायची नाही. यामुळं नितीन काकांना मोठा विरोध एकंदरीत जनतेतून होऊ शकतो. दुसरं नाव म्हणजे अजित पवार गटाकडे आहे ते म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर. रामराजे नाईक निंबाळकर यांनी नुकतंच आता अजित पवारांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि ते सातारमधून सुद्धा इच्छुक आहेत. मात्र रामराजे नाईक निंबाळकर जरी उमेदवार असले तरी त्यांना खंडाळा एवढा जर मतदारसंघ सोडला, खंडाळा, महाबळेश्वर आणि शिरवळ, तर कराड दक्षिण, उत्तर, पाटण आणि कोरेगाव या चार मतदारसंघातून मोठा विरोध होऊ शकतो. यामुळे रामराजेसुद्धा ही रिस्क घेणार का या वयात, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. यानंतर अजित पवारकडे हे दोन उमेदवार, आता भाजपकडे उमेदवार जे आहेत, भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथा सुरू आहे. विदा खरं तर राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले हे स्वतः इच्छुक आहेत. मात्र गेल्या काही महिन्यापासून अशा चर्चा आहेत की उदयनराजे लोकसभेला उभे राहतील की नाही किंवा राज्यसभेची टर्म वाढवून घेतील अशी एकंदरीत चर्चा आहे. मात्र गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून स्वतः उदयनराजे ॲक्टिव्ह झालेले दिसत आहेत. अगदी प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी असेल किंवा गावोगावी विकास कामांचे मोदींच्या ज्या विकास कामांचे बॅनर्स हे लावले गेलेले आहेत, यामुळे उदयनराजे स्वतः रिंगणात असतील सु असेल असं सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. उदयनराजे नसतील तर कोण उमेदवार असू शकेल, साधारणतः हा भाजपच्या पुढचा हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं उदयनराजे नसतील तर पहिलं नाव अग्रक्रमानं युवा फळीतलं येईल ते म्हणजे धैर्यशील कदम यांचं, यानंतरचं नाव येईल ते म्हणजे मदन भोसले, त्यानंतर नरेंद्र पाटील, विक्रम पावसकर यासारखी अतुल भोसलेंशी त्यांनी चर्चा केली. मात्र अतुल भोसले विधानसभेसाठी इच्छुक असल्यामुळं ते लोकसभेला उभे राहणार नाहीत. डॉक्टर सुरेश भोसले यांनी सुद्धा या गोष्टीला नकार दिला. परवा झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा ही जे डॉक्टर सुरेश भोसले यांनी स्पष्ट हे सांगितलेलं, ही मीडियामधली फक्त बातमी आहे, चर्चा आहे, लोकसभेला कुठेही इच्छुक नाही. म्हणजेच जर लोकसभा भाजपच्या वतीनं इच्छुक जर उदयनराजे भोसले नसतील तर हे नाव पुढे येऊ शकतात. मात्र उदयनराजे भोसले सध्याच्या परिस्थितीला लोकसभा सोडतील असे चित्र दिसत नाही, कारण ते स्वतः उमेदवार असतील. आत्ता सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये खरं तर बावीस जानेवारीनंतर हा महायुतीचा उमेदवार जाहीर होईल. मात्र येत्या चा तीन ते चार दिवसामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार हे शरद पवार हे घोषित करतील आणि यामुळं सातारा जिल्ह्यातील जे राजकीय वातावरण आहे ते पूर्ण मोठ्या प्रमाणात ढवळून निघायला सुरू होईल. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा खऱ्या खऱ्या अर्थानं आगामी विजन असणारा तरुण नेता या ठिकाणी समोर येण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष यावेळी तरुणांना संधी देतील असं एकंदरीत राजकीय विश्लेषणांचं मत आहे. आपण वेळोवेळी सातारा लोकसभेच्या किंवा इतर विश्लेषण देत राहणार आहोत. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.